जय शिवराय मित्रांनो, तर आज आहे गणेश उत्सव, तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज दाखवेलच मी तुम्हाला गावाकडले गणेश उत्सव, गणपती वगैरे सर्व दाखवेल गावातले. आता तर पूजा वगैरे चालू आहे, दाखवतोच मी तुम्हाला तिकडे जाऊन. आता जस्ट मी घरी होतो, घरी उठलो आणि फ्रेश वगैरे झालो, आता तिथे जातोच आहे, दाखवतोच मी तुम्हाला. तर पूजा वगैरे चालू आहे, दाखवतोच तुम्हाला. पूजेचा मानकरी मनीष निजाई. आपलं नवीन सॉन्ग आलं आहे धक्क्यावरचा राजा, तर त्या सॉन्गला भरपूर प्रेम करा, लाईक शेअर करा. MD brothers या चॅनलवर आलेला आहे तो सॉन्ग. MD ब्रदर्सची सर्व पब्लिक, त्यात मी सुद्धा आहे. तर गाईज आता जस्ट रातचा फोन आलेला, तो बोलतो 12च्या आरती चालू आहे, तर आता आरतीला जातो, दाखवतोच तुम्हाला. चला भेटूया आरतीला.
मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की, उतारू रे जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ. आरती ज्ञानराज महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवकी साधू संत, मन वेधला माझा वेधला माझा आरती ज्ञानराजा.
महाप्रसादाला सुरुवात. अय अय तुम्ही कशाला थांबलेत रे? भाभी तुम्ही कशाला थांबलेत? टाटा संपलेत. आता आम्ही आलेत बेंडोच्या देवलात आरतीला. गणपतीची आरती झाली, आता बेंडोच्या देवलात आलोत.
लाडक्या गणाचा माझ्या लाड.
शुभ संध्याकाळ. तर आता जस्ट झोपून उठलो, फ्रेश वगैरे झालो. झोपलेलो कारण पूर्ण नाईट मारायची आज रात्री, तर जागरण वगैरे करावे लागेल, तर म्हणून आता झोपून घेतलं. तर आता चालले आहेत ड्रोन उडवायला, म्हणजे ते न्यू सॉन्ग आहे त्यात फुटेज टाकायचे आहेत ड्रोनचे वगैरे, तर व्हिडिओ एडिट करायची त्याची, तर त्यासाठी आता चालले ड्रोन उडवायला. शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा आहे.
आता आम्ही आलो जेटीवर, तर ड्रोन उडवलाय, तर ड्रोनचा आमचा संपर्क तुटलाय. ड्रोन कुठे गेला? तर मागे तो आखो बँक मा एकटी तो जाय घेऊन ना.
ड्रोन
आपलं सांगू का बरं रस्ता.
ड्रोन ऑपरेटर मनीष निजाई.
आमचा शूट वगैरे सर्व झाला, आता चालले घरी. धन्यवाद सर माझी एक व्हिडिओ काढल्याबद्दल. तर गाईस आता संध्याकाळचे वाजले 7, आता आरतीचा टाइम झालाय, तर आरतीलाच जातोय. आपण भेटूया आरतीलाच. तर आमची पब्लिक आता रेडी झालाय, तर आता आम्ही चालले गावातले गणपतींचे दर्शन घ्यायला.
गणपती बाप्पा.
तर गाईज आता आम्ही आलो निंगीवर सागर संग्रह मंडळ दातिवरे. तर दाखवतोच इथे त्या जुन्या आठवणी आहेत, जुन्या आठवणी वगैरे. हे दातिवरे गावचे लाईफ गार्ड भाविक पाकदारे, दुसऱ्यांची मला नावं नाही माहिती. आणि ते आहेत मेमरीज बारे तू. हे आम्ही लहान असताना केले डान्स, आमचा ग्रुप गणपती बाप्पा. तर गाईस तुम्ही गणपती तर बघितलेच, ते म्हणजे सार्वजनिक मंडळाचे होते. पर्सनल तर कोणाच्या घरी जायला जमलं नाही, कारण खूप टाइम होईल आणि जेवायचं वगैरे होतं आणि इथे डान्ससुद्धा आहेत, तर त्यामुळे लगेच आलो आम्ही. आता तुम्हाला दाखवतोच मी डान्स, आता होतील थोड्या वेळात चालू. तर आपल्या इकडूनचेच आहेत, म्हणजे मंडळातलेच आहेत, बाहेरचे वगैरे काय नाही. तर छोटे मुलांनी खूप सारे डान्स घेतलेत, ते तुम्हाला मी दाखवेलच. चला गाईस, ह्या लोकांचे सुद्धा यूट्यूब चॅनल, तर ह्या लोकांना पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. हा बघा ह्याचा ID, तर जाऊन लवकर सबस्क्राईब करा. आणि हा हर्षचा, तर ID हिमांशूचा, ह्याला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये काय बोला यार,
कशात?
कशाच thank you.
To capture boys.
नाही रे, एवढा नाही रे. तर गाईस डान्स चालू झाले आता.
पब्लिक.
मोये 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 मोये.
The next day.
हे दातिवरे गावात ढोल ताशाचा गजर हा झाला, दातिवरे गावात ढोल ताशाचा गजर हा झाला.
तर गाईज, गेम स्टार्ट. तर गाईज, आज विसर्जनचा दिवस आहे, तर पूर्ण विसर्जनची वगैरे तयारी चालू आहे. दाखवतोच तुम्हाला विसर्जन वगैरे सर्व. तर गाईज, आता पूर्ण तयारी झाला, गाडी वगैरे सजवली आहे. आता आपला बाप्पा निघेल थोड्या वेळात.
हाय गाईज, तर आता तुम्ही विसर्जनाची पूर्ण तयारी बघितलीच आहे. तर आता आपण पण जाऊया विसर्जनाला. काही गणपती गेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे आपण आपला गणपती नेहमीच लास्ट असतो. तर आपण आता जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. दृष्टी पाये माझा राया, माझा देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी 1, 2, 3, 4. गणपती बाप्पा पुढच्या.
तर गाईस, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितलात आमच्या दातिवरेचा गणेश उत्सव. म्हणजे जास्त काय गणपती बघायला भेटले ना तुम्हाला. आमच्या एरियाचा जो विसर्जन आहे ना तोच तुम्हाला दाखवला. आणि पूर्ण समुद्राचं पाणी सुकलेलं, पूर्ण गुडघे एवढ्या चिखलात जाऊन आम्ही विसर्जन केला. ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.